ते सेवानिवृत्त झाले आणि म्हणून सेवानिवृत्तीच्या दिनानिमित्त आपण छोटेखानी हा त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्व गावातील ग्रामस्थ, तरुण वर्ग, गावातील आमचे ग्रामपंचायती सर्व पदाधिकारी असतील, सोसायटीचे पदाधिकारी असतील, सर्व हे आहे नंतरचं जीवन म्हणजे पेन्शनरचं जीवन म्हणतात ते, की सेवानिवृत्त झाल्यानंतर आपली जी काही राहावं त्यांना निरोगी आरोग्य आरोग्य लाभावं आणि हे करत असताना त्यांनी गेले आयुष्यातली चौतीस पस्तीस वर्षे सेवा करत असताना.
आतापर्यंत का भाग बघता मागचा काम करण्याचा दादांनी समाजासाठी गावासाठी भरपूर योगदान दिलेलं आहे. म्हणजे जसं जसं जमत तसं तसं वेळ दिलेला आहे. तर दादांना त्या पुढच्या कामासाठी शुभेच्छा सुद्धा आणि आनंदी व्यक्त केल्यामुळं शंभर टक्के दादांच्या पंखाला खूप मोठं बळ येणार आहे. तर सेवानिवृत्तीसाठी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, उपस्थित सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा आणि दादांना पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या कामासाठी म्हणजे
पोलीस डिपार्टमेंटमध्ये त्यांची चौतीस वर्षाची झालेली सेवा आणि आजपर्यंत त्या सेवेमध्ये बरेचसे नंतर इथं इंडस्ट्री झाली, सगळे आले. मला वाटतं दोन हजार वीसला करोनात आपली चर्चा झाली किंवा दादा तुम्ही आता रिटायरमेंट घ्या, या बस झालं.
संदेश संदेश वहिनीला शेजारी किती मी मागच बरोबर असतो.
ओके.
असू दे की.
अण्णा इकडे बघा. ओके.
हा बाकी
ठीक आहे ना रे, ठीक आहे. अरे इकडे.
ते किती होते तेवढ्यासाठी तुम्ही केलं.
बसून कार्यक्रम पाहिला होता.
ते काय म्हणायचं?
माजी चेअरमन आमच्या भावकीचे प्रगल्भ नेतृत्व.
इकडे बघा.